तर हे बघा, मी पूजेची मांडणी अशा पद्धतीची केलेली आहे. नमस्ते. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि काल खंडोबाचेही घट बसलेले आहेत. तर आज मी मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजा मांडणी केलेली आहे. हे बघा, तर आज मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजेची मांडणी केलेली आहे आणि आता पोथी वाचणार आहे. तर चला आता पोथीचं आपण वाचन करू. तर हे बघा, मी पूजेची मांडणी अशा पद्धतीची केलेली आहे. तर पूजेची मांडणी करण्यासाठी मी ते कळस तांब्या ठेवून पूजा केलेली आहे आणि त्यापुढे 5 प्रकारचे फळं ठेवलेले आहेत आणि 5 प्रकारच्या फांद्या, झाडाच्या फांद्या ठेवलेल्या आहेत ग्लासामध्ये. तर हे बघा, अशा पद्धतीची मी पूर्ण पूजेची मांडणी करून घेतलेली आहे. तर आता आपण पोथी वाचून घेऊ. तर त्यासाठी मी अगोदर देवीला हळदी कुंकू लावून घेत आहे आणि आता पोथी वाचून घेऊ. आता श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लू ओम धन धन देही माम. ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्माधिपायच भवंतु त्वप्रसादान्मे धनधान्य संपद. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी ही महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होते. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू व शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तेथे तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिने व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेले, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वाने ती फुगली. गरिबांना विसरली. तोऱ्या ताटानं फुगली. दास दासींना रागवली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखते की नाही ते बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिला लाड पुरवी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचे नाव होते श्यामबाला. एके दिवशी काय झाले, देवीने म्हातारीचे रूप घेतले. फाटकं वस्त्र नेसली, माती मळवट फासला, काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिने आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का घास? दासी बाहेर आली, म्हणाली, म्हातारीला. म्हातारी दारात दिसली. तिने विचारलं, तू कोण गं तू? आलीस कुठून? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय काय? मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला. द्वारकेहून आलीये गं. राणीला भेटायचं. कुठे आहे गं राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात गं. त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उणं दुणं बोलतील. त्यांच्या सख्यांशी गप्पा मारत आहेत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील. तुला गं कशा बोलतील? त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगेन त्यांना. म्हातारी रागवली, मनोमनी संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली. दरिद्री मेली, आज झाली राणी, पण देवीला विसरली. राणी राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आलीय. गोरगरिबांची पर्वा नाही. थोरा मोठ्यांचा मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब आणि भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिने म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांगा. मी ते नेमानं करीन. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली. काठी टेकीत टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागावू नका. चुकली माझी आई. तिच्या वतीने मी क्षमा मागते. मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला आलीस ग? जा इथून. उठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरं घर नाही दिसली तुला? म्हातारीने संतापले गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरला. तो तडक घराबाहेर निघाली. दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासी पण गेले. संसार सुखाचा झाला. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्या गुरुवारी श्यामबालाने लक्ष्मीव्रताची सुरुवात केली. सगळे नियमधर्म पाळले. 4 गुरुवार तिने लक्ष्मीव्रत केले. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन केले. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी श्यामबालेचे विवाह झाले. राजवैभवातील श्यामबाला राजवैभव मिळाले. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखासमाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवा व सुरचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूंनी राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सुरचंद्रिकेचे राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावेसे वाटले. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिले. घाई गडबडीने राजवाड्यात गेले. राजाला सांगितले. मालाधरानं माणसं पाठवली आणायला. रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं.
सन्मानानं नवीन वस्त्र, कंठीहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदाने जावाने मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून आनंदली. घाईनं तिने झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला कोळसेच दिसले. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितले. हे ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकत होता. सूर्यचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावे वाटले. डोळे भरून पाहावे वाटलं. नशिबाचे भाग भोगायचे आहेत. सूर्यचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोहोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिने राणीच्या आईला ओळखलं. घाईने ती महालात गेली. राणीला निरोप दिला. तुमची आई आलीय. नदीकिनारी बसलीय. खूप दमलीय दिसतेय. तिला आणायला कुणीतरी पाठवा. शांबालेने सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच शांबालेने आनंदाने मिठी मारली. मुलीचे वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईने स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्या मोत्यांनी दागिन्यांनी आईचे रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. शांबालेने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळला. शांबालेचे कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिने आईला जेवायला बोलवलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीच्या कृपेने जन्मी राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवास करेन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं. ते आईने पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोहोचवायला श्यामबाला सोबत गेली. 4 दिवसांनी श्यामबाला निघाली. महाराज राजाने पाठवलेल्या पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरले. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारत गप्पा मारत मारत वेळ कसा जात होता त्याचे भान तिला नव्हतं. मालाधराने विचारले, माहेरहून काय आणलंस? शांबालेने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने त्यात त्याला काय दिसले? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही का मीठ? मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात आहे. हे शेजारच्या समुद्राचं मीठ आहे. हे मीठ समुद्रातील दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज ते शांबालाच्या सांगण्यातील खोच राजानं हेरलं. तो विचारात गुंगला. शांबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ते मिठानंच. मीठ नसलेला पदार्थ आळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चय उठला. त्याने आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळालं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का झाला. भद्रश्रवाला अनुमती दिली. मालाधराने मुख्य सेनापतीला तत्काळ भेटण्यास बोलवले. सेनापती आले. त्यांनी मालाधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शूर शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातात हंड्यातील मिठाचे खडे शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं तेवथा केली. दुसऱ्या दिवस सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैन्य तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूवर फडसा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळालं. मालाधराला व शांबाला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली. सैनिकांनी मालाधराला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीला ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रूचा खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यांना भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याचे मोहरे, बरीच नाणी होती आणि शस्त्राचा साठा होता. मालाधराने भद्रश्रवास सूर्यचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. शांबालाने लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंचपक्वान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मालाधराने भद्रश्रवाला राज्य त्याच्या स्वाधीन केले. त्याने व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सुरचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे 7 पुत्र दूर देशाहून अचानक घरी परत आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरे सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं, त्यांचं घरात सदैव आनंदित राहावं अशी लक्ष्मीव्रताला प्रार्थना करावी.
आता आपली पोथी वाचून झालेली आहे. आता ते महालक्ष्मीची आरती करून घेऊ. तर त्यासाठी मी ते आरतीचं ताट तयार केलेलं आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी कृपा जयाची सारंग सुंदर सिंदुराशी कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी कुमरा, चंदनाचे उटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुक्ता शोभा रुणझुणते नूपुरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर मंडना, सरतोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा वटवा हेतुना, संकष्टी पहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी त्रिभुवन संहारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे उमारी, आरी पडभवाचा संकट निवारी. जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर तारिक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवन ध्याने पाहता तैसे नाही, विचारी शंभो परंतु न बोलले काय. साई वाद करता पडले प्रवाही, तेतु भक्ता लागे पाऊस नाही. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर तारिक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा, केशापासून सोडे सोडे हो पाश, अंबे तुझ वाचून पदपंकज देशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर तारिक संजीवनी. जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा, केशापासून सोडे सोडे हो पाश, अंबे तुझ वाचून संत निराशा, पंकज देशा. जय देव जय देव जय महिषासुर. रावणेश्वर लवंगतांबन चरण डोळ्यान पाहे भक्त प्रेमे लिंगन अनंत कोटि घाली ओवाळून त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायणं श्री हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा, उभे शून्य गुणांता अनंता, रघुनायका हेची मागणे आता, जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताणे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवानी सहितं नमामि.
तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.